नमस्कार, मी योगेश आणि आपण पाहत आहात express with Yogesh. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंडळी, नोव्हेंबर संपूर्ण डिसेंबर लागला आहे, डिसेंबरही संपणार आहे आणि लगेच 2025 येईल. तर ॲडव्हान्समध्ये आपल्या सगळ्यांना या नवीन वर्षाच्या 2025च्या सगळ्यात अगोदर माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर एक या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला खूप अशी छान अशी इंटरेस्टिंग अशी माहिती देणार आहे. ती म्हणजे जर 2024मध्ये तुम्ही एखाद्या क्रेडिट कार्डसाठी अप्लाय करणार आहात किंवा क्रेडिट कार्ड घेण्याचा प्लॅन करत आहात किंवा एखादा एजंट तुम्हाला क्रेडिट कार्डचा मॉलमध्ये कोणीतरी भेटला असेल आणि क्रेडिट कार्ड घ्यावं का हा जर विचार करत असाल तर हा क्रेडिट कार्डला अप्लाय करण्यापूर्वी किंवा कुठलंही क्रेडिट कार्ड घेण्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुमचं होणारं नुकसान त्याच्यामधून टळेल. मित्रांनो, विषय असा आहे की क्रेडिट कार्ड जर आपण बघितलं तर आज जवळपास सगळ्या बऱ्याच लोकांकडे क्रेडिट कार्ड आपल्याला पाहायला मिळतं. अगोदर हे फार मोजक्या लोकांकडे ज्यांची वेल सॅलरी आहे, जे शक्यतो गव्हर्मेंट सर्वंट लोकांकडे असं क्रेडिट कार्ड आपल्याला पाहायला मिळायचं, जे चांगल्या प्रकारे शॉपिंग करू शकतात, खर्च एक्सपेन्स करू शकतात, अशाच लोकांकडे क्रेडिट कार्ड होतं. पण वेगवेगळ्या बँकांनी क्रेडिट कार्डच्या वेगवेगळ्या ऑफर्स आल्यामुळं वेगवेगळी नवीन तरुण पिढी, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स शॉपिंगचा डिजिटल इंडिया झाल्यामुळं हे क्रेडिट कार्ड आपल्याला प्रत्येकाकडे आज असावं, आपल्याकडे असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला हवं ते शॉपिंग करता येईल असं प्रत्येकाला वाटायला लागलं आणि त्यामुळे क्रेडिट कार्डचा एक ट्रेंड आला असं म्हणता येईल. पण या क्रेडिट कार्डमुळे बरेच नुकसान, धोके आहेत. आपण बघितलं असेल की अनेक क्रेडिट कार्ड्समुळे अनेक तरुण जे आहेत, विशेषतः तरुण हे कर्जबाजारी झालेले आहेत, नैराश्यात गेलेले आहेत, डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. त्यांच्याकडे आहे ते पैसे नको त्या गोष्टीच्या खरेदी करण्याची सवय त्यांना लागलेली आहे, त्याच्यामुळे ते कर्जबाजारी झालेले आहेत आणि आपल्याकडे जी कमाई आहे त्याच्यापेक्षा जास्त पटीनं खर्च करण्याची सवय त्यांना लागलेली आहे. तर त्यामुळे क्रेडिट कार्ड घेण्यापूर्वी क्रेडिट कार्ड कुणी घ्यावं, क्रेडिट कार्ड का घ्यावं आणि क्रेडिट कार्ड कोणी घेऊ नये याबद्दलचंच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला विनंती असेल की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच वेगवेगळ्या अर्थ पैसा अर्थकारणाविषयी वेगवेगळ्या व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो, घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर मंडळी, क्रेडिट कार्ड जर घ्यायचा विचार करत असाल तर क्रेडिट कार्ड घेण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही तुमचं पर्पज काय आहे, ते कशासाठी तुम्ही ते क्रेडिट कार्ड घेताय, क्रेडिट कार्ड घेऊन तुम्हाला नेमकं करायचं आहे काय, ते तुम्हाला अडीअडचणी संकटाच्या वेळी ते वापरण्यासाठी तो जो त्याच्यामधून तुम्हाला क्रेडिट मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला क्रेडिट कार्ड हवं आहे, काहीतरी शॉपिंग करण्यासाठी तुम्हाला क्रेडिट कार्ड घ्यायचं आहे. हे एक पहिलं तुमचं त्याचा ध्येय उद्देश तुमचा क्लिअर असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे क्रेडिट कार्ड जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमचे कमीत कमी तुमची सॅलरी चांगली असली पाहिजे. महिन्याला तुम्ही 25-30 हजार रुपये, कमीत कमी 1000 रुपये रोजचा तुमचा कमाई असली पाहिजे, जेणेकरून तुम्ही एखादी जर शॉपिंग करताय तर त्याचा हप्ता EMI जो येणार आहे तो तुम्ही वेळेवर भरू शकाल. कारण तुम्ही जर EMI वेळेवर भरण्याची जर तुम्हाला सवय नसेल किंवा तुम्ही जर भरू शकत नसाल, तशा पद्धतीने तुमचं जर इन्कम नसेल तर तुम्ही चुकूनही क्रेडिट कार्ड घेऊ नका, जेणेकरून तुम्हाला पश्चातापाला सामोरं जावं लागू शकतं आणि तुम्ही कर्जबाजारी होऊ शकता. त्यामुळे क्रेडिट कार्ड घेण्यापूर्वी ह्या गोष्टीचा नक्की विचार करा की आपली सॅलरी किती आहे, इन्कम किती आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशाचं नियोजन ठेवता येत नसेल, म्हणजे येणारा पैसा बऱ्याचदा बऱ्याच लोकांकडे असतं, पैसा तर खूप येतो पण पैसा कुठं जातो हे कळतच नाही, म्हणजे पैशाचं मॅनेजमेंटच नसतं, तर अशा लोकांनी क्रेडिट कार्ड घेणं टाळलं पाहिजे. जर तुमच्याकडे पैशाचं मॅनेजमेंट असेल, बजेटचं तुमच्याकडे मॅनेजमेंट असेल तर तुम्ही क्रेडिट कार्ड घेऊन त्या ठिकाणी तो हातावर पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं तुम्हाला होऊ शकतं. कारण की तुम्ही जर वेळेवर EMI भरले नाही तर त्याचा व्याजाचा मोठ्या प्रमाणात भुर्दंड तुमच्यावर पडून तुमच्याकडचा आहे तो इन्कम सगळा त्या क्रेडिट कार्डच्या पायी तुमचा वाया जाऊ शकतो. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड घेण्यापूर्वी अजून काय काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे क्रेडिट कार्ड घेण्यापूर्वी तुम्हाला ते व्यवस्थितप्रमाणे हँडल करता येते का. माझ्या मित्राकडे क्रेडिट कार्ड आहे, मला पण ऑफर आलेली आहे, ऑफर आली म्हणून लगेच ते क्रेडिट कार्ड घ्यायचं का, तर नाही. क्रेडिट कार्ड घेताना जेव्हा आपण एखाद्या वेळेस स्वाईप करतो किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपण ते अप्लाय करतो तर त्यावेळेस तुमची बऱ्याचदा त्या ठिकाणी फसवणूक देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही फसवणूक होणार नाही तर मला हे वापरता येईल का, त्या ठिकाणी त्याच्यापासून त्या टर्म्स कंडिशन बऱ्याचदा ह्या इंग्लिशमध्ये असतात, त्या मला समजून घेता येतील का आणि त्याला सामोरे जाण्याची तुमची तयारी आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तुम्ही क्रेडिट कार्ड घेतलं पाहिजे. कारण की याच्यामध्ये बरेचसे हिडन चार्जेस असतात, छुपे चार्जेस असतात, ते जेव्हा तुम्हाला नंतर समजतात तर त्या गोष्टीचा आपल्याला बऱ्याच पश्चाताप होतो आणि त्याला कुठलाही पर्याय नसतो त्यावेळेस भरल्यानंतर ते हिडन चार्जेस, त्याला तुम्ही ना एखाद्या कस्टमर केअरला त्या ठिकाणी कॉल करून त्याच्याबद्दल तुम्हाला समाधान मिळणार आहे ना कुठलं समाधान मिळणार आहे. उलट तुम्ही जर ते EMI टाळत गेलात तर तुमचा सिबिल स्कोअर खराब होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे क्रेडिट कार्डच्या ज्या कंपन्या असतात त्या तुमचा डाटा चोरू शकतात, तुमच्या मोबाईलमधला डाटा ॲक्सेस त्या करतात आणि त्याद्वारे तुमच्या रिलेटिव्ह लोकांना कॉल करून EMIबद्दल तुमच्याकडे एवढे पैसे थकीत आहेत अशाबद्दलच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगून तुमची त्या ठिकाणी बदनामी देखील होऊ शकते. आणि तुमचा सिबिल जर एकदा खराब झाला तर भविष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कर्ज, क्रेडिट कुठलीही कंपनी, कुठलीही बँक येणाऱ्या काळामध्ये मिळत नाही. म्हणजे एखाद वेळेस तुम्हाला ऐन इमर्जन्सीच्या काळामध्ये ह्या क्रेडिट कार्डच्या लफड्यामुळं तुम्हाला अडचण येऊ शकते. तर मित्रांनो, ह्या होत्या काही गोष्टी ज्यामुळे क्रेडिट कार्ड घेण्या अगोदर ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि खरंच क्रेडिट कार्ड जर आपण व्यवस्थित एखाद्या अडीअडचणीमध्ये वापरण्याची आपली जर तयारी असेल किंवा एखाद्या इमर्जन्सीला आपण वापरायला आणि क्रेडिट कार्ड आपल्याकडे असलं पाहिजे म्हणून जर तुम्ही क्रेडिट कार्ड घेणार असाल तर आपण नक्कीच क्रेडिट कार्ड घेतलं पाहिजे. ऐन इमर्जन्सीच्या काळामध्ये क्रेडिट कार्ड हे तुमच्या नक्कीच उपयोगी येतं. पण तुम्हाला जर तुमच्या खर्चावरती तुमचं जर नियंत्रण असेल, तुम्ही शॉपिंग करण्यावरती जर तुमचं नियंत्रण असेल तर तुम्ही क्रेडिट कार्ड घेणं टाळलं पाहिजे असं मला वाटतं. मंडळी, हे होते काही क्रेडिट कार्ड घेणे आणि न घेण्यासंदर्भातचे माझे विचार. आपल्याला हे मत माझं कसं वाटलं याबद्दलचं आपलं मत मला कमेंट करून नक्की कळवा आणि क्रेडिट कार्डबद्दलचे तुमचे काय अनुभव आहेत हे देखील आम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. आजच्यापुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. वेगवेगळे विषय असं भेटत राहू. तरी चॅनलवर अजून आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेल की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून वेगवेगळ्या विषयासह आपण भेटत राहू. आजच्यापुरतं थांबतो, पुन्हा भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.